सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारचा अखेर मोठा दिलासा देणारा निर्णय झाला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर या ठिकाणी डायरेक्ट बघू शकता, आता मोठी बातमी आलेली असून पहिला टप्पा आता जाहीर झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्ह्यात पैसे वाटप केले जाणार आहे. तर आता कोणत्या 14 जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे, कोणत्या 6 बँकेत एक सर्वात आधी पैसे जमा होतील त्या बँकांची एक नावे लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे. ते बघण्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण त्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर आता कोणत्याही क्षणी हप्ता जमा झाल्याचा मेसेज 100% येणार आहे, म्हणजे येणार आहे. कारण की डायरेक्ट भाषणातूनच एकनाथ शिंदे यांनी एकदाच काय तो निर्णय घ्यायचा ते घेऊन टाकलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना अचानकपणे एक सर्वात मोठा दिलासा सरकारकडून मिळालेला आहे. तर आता सर्व काय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला जी काय महत्त्वाची बातमी असते ती सर्वात आधी या चॅनलवरती बघायला मिळणार आहे, ती पण रोजची रोज. तसेच प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव जे आहे ती कमेंटमध्ये सांगायचे आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात पावसाचा काय अंदाज राहील, तसेच लाडकी बहीण योजनेचे हप्ते कधी येतील, इतर हेडलाईन्स सर्व काही आपण तुम्हाला जे आहे ती देत असतो. त्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे, सर्व अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर चला आता आपण अपडेट बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता लाडक्या बहिणींची अखेर प्रतीक्षा संपली. मंत्रिमंडळ निर्णय काही मिनिटांपूर्वीच झालेला असून अर्ध्या तासापूर्वी मंत्रिमंडळ बैठक झाली. यामध्ये स्पष्टपणे काय सांगितलंय बघा, 9 निर्णय हे जाहीर झालेले आहेत. 9 निर्णयापैकी लाडकी बहीण योजनेचे यामध्ये 3 निर्णय आहेत. 3 निर्णय कोणते तर इकडे बघा, सरकारने डायरेक्ट एकदा सर्व काही मिटून टाकले, कारण सर्व सरकारला प्रश्न विचारत होते की हप्ता कधी मिळणार, ऑगस्टचे पैसे दिल्यानंतर सप्टेंबरचे पैसे द्यायचे ते कधी देणार. तर एकदा सरकारने डायरेक्ट घोषणा केली व 3 निर्णय कशाचे, तर पहिला निर्णय घेतला ऑगस्टचे 1500 रुपये देण्याचा. आता महिलांच्या बँक खात्यात ऑगस्टचे पैसे 14 जिल्ह्यात आता कोणत्या क्षणी वाटप केले जाणार आहेत त्यांची नावे तर सांगणार आहे. दुसरा निर्णय कोणता घेतला तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण सर्वांनाच देऊन टाकू सरकारने सांगितलं, कारण बहिणी नाराज झालेल्या होत्या का तर त्यांना हप्ता उशिरा मिळत आहे म्हणून. मग ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने गॅस सिलेंडरचे पैसे पण सर्वांनाच देण्याचं ठरवलेलं असून आता सरकारने सांगितलेलं एक काम जर पूर्ण केलं तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये मिळणार. मग ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा चांगला फायदा झालेला असून त्यांना आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण मिळणार आहे. तुम्हाला पण मिळतील, लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व आता तिसरा निर्णय काय घेतला तिकडे बघा, यामध्ये तिसरा निर्णय घेतला तो म्हणजे सप्टेंबरची पण 1500 देण्याबाबत सरकारने खुशखबर आता आणलेली आहे. म्हणजे मंत्रिमंडळ बैठकीत लाडकी बहीण योजनेबाबत 3 निर्णय घेतले. यातील पहिला 1500 ऑगस्टचे, दुसरा गॅस सिलेंडरचे 830 रुपये देण्याचा व तिसरा सप्टेंबरच्या हप्त्याबाबत देखील एक आनंदाची बातमी दिलेली आहे. आता एखाद्या वेळेस एकत्रमध्ये हप्ता तुम्हाला मिळू शकतो, ऑगस्टचा हप्ता व सप्टेंबरचा हप्ता एकत्र 3000 रुपये देखील येण्याची शक्यता आहे. मात्र त्यासाठी एक काम करून ठेवा, जसे वाटप सुरू होईल तसे एखाद्या वेळेस डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात सप्टेंबरचे पण त्या ऑगस्टच्या हप्त्यासोबत येऊन जातील, कारण गणेश उत्सव असल्यामुळे सरकार एखाद्या वेळेस बहिणींना मोठं गिफ्ट हे 3000 रुपयाचं देऊ शकतं. त्यामुळे आता एक काम देखील करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्त रक्कम देखील तुम्हाला मिळू शकते. मग ते कोणतं काम आहे पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला पाहूयात आता ऑगस्टच्या हप्त्याची रक्कम कोणत्या जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे, कोणते 14 जिल्हे आहेत त्यांची यादी. तर इकडे बघा, यामध्ये पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींना आलेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यात एक सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. बीड जिल्ह्यात 1 लाखांपेक्षा, इकडे बघा किती 1 लाखांपेक्षा अधिक बहिणीच्या बँक खात्यात आता हे पैसे जमा केले जाणार आहेत. 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे येणार असून 1500 ऑगस्टचे निर्णय झाला. गॅस सिलेंडरचे 830 रुपये, टोटल 2330 रुपयांची रक्कम मिळणार आहे. व ऑगस्टचे पैसे वाटप होताच लगेच सप्टेंबरचा पण 1500 रुपयांचा हप्ता बीड जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. होय, गणेश उत्सव असल्यामुळे सरकारने मोठा निर्णय जाहीर करत एक मोठी आनंदाची बातमी दिलेली असून ही सर्वची सर्व रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. 1500 प्लस 830 रुपये, टोटल 2330 रुपये ही रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. 14 जिल्ह्यांच्या यादीमध्ये बीड जिल्ह्याचं देखील नाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत त्यांची देखील नावे बघूयात. तर बघा या ठिकाणी आता पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेबाबत एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला. एकनाथ शिंदे यांचे सभेतून मोठे निर्णय झाल्यामुळे लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. डायरेक्ट मंत्रिमंडळ बैठकीत 3 निर्णय झाले. 3 निर्णय झाल्यानंतर एक सभा झाली, त्यामध्ये शिंदे साहेब म्हटले की लाडक्या बहिणींना आता कधीच उशीर होणार नाही. आतापर्यंत हप्ते मागे पुढे मिळाले असेल, थोडाफार उशीर झाला असेल पण ते खात्यात आले, पण आता इथून पुढे हप्ता एकदम टायमिंगच्या टायमिंगला मिळणार आहे. व याच गणेश उत्सवामध्ये एक मोठं गिफ्ट देखील लाडक्या बहिणींना मिळणार असून गॅस सिलेंडरची 830 रुपये ही जी रक्कम आहे ही सर्व महिलांच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक सर्वात मोठा दिलासा, एक आनंदाची बातमी आता लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणीसाठी झालेला आहे. तर आता यामध्ये चला पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप सुरू होत आहे, आता पुढच्या जिल्ह्यांची देखील यादी आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बरेच जण आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघत आहेत, जे बघत असतील त्यांचा फायदा होणारच आहे, कारण त्यांना पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं आपण ते पुढे सांगणार आहोत. कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ बघितला त्यांनी पहिल्या यादीत नाव येण्यासाठी जे सरकारनं काम सांगितलं होतं ते पूर्ण केलं व पहिल्या यादीत जर नाव आलं तर तुम्हाला माहीतच असेल काय फायदा असतो. 1500 ऑगस्टचे व त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे 100% मिळतच असतात. त्यामुळे तुम्हाला पण 100% मिळणार. ज्यांना मिळत नाही त्यांना सरकार गणेश उत्सवामुळे देणार आहे. मग तुम्हाला जर पाहिजे असतील तर तेवढं काम करावंच लागेल. कोणतं काम आहे ते आपण पुढे सांगणार आहोत, त्यासाठी फक्त आता 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला यामध्ये आता पुढचा जिल्हा जाहीर झालेला आहे, हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे अमरावती. तर या ठिकाणी बघा अमरावती या ठिकाणी 1500 ऑगस्टचे गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता वाटपाला सुरुवात होणार आहे. टोटल रक्कम ही जमा करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा तसेच एकनाथ शिंदे तसेच महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती देत मोठा निर्णय घेतला. एक मोठी घोषणा डायरेक्ट करून टाकले व लाडक्या बहिणीची चिंता संपवलेली आहे. यामध्ये एकदा सर्व काही प्रश्न अजितदादांनी रोखठोकपणे मांडले व सर्व काही प्रश्न आता सरकारने जे आहे ते आता सोडून टाकलेले आहेत. सोडून टाकले म्हटलं म्हणजेच की लाडक्या बहिणीनं हप्ता वाटपाची तयार केलेली आहे. म्हणजे आता 1500 ऑगस्टचे आता अहिल्यादेवी नगरमध्ये पण येणार आहे. तिकडे बघा अमरावती जिल्हा झाला, त्याही ठिकाणी वाटप होणार. त्या पुढचा जिल्हा आहे अहिल्यादेवी नगर, या ठिकाणी 1500 प्लस गॅस सिलेंडरचे 830 रुपये याही ठिकाणी आता वाटप केले जाणार असून अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना एक सर्वात मोठा दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता पूर्णपणे वाटप केला जाणार व कोणत्या 6 बँक आहेत की त्या ठिकाणी आता सर्वात आधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे सर्वात आधी सरकार जमा करणार आहे. त्या 6 बँकांची नावे पण सांगतो, कारण त्या 6 बँकापैकी कोणत्याही एका बँकेत जरी तुमचं खातं असेल तरी तुम्हाला पैसे हे सर्वात आधी 100% मिळून जाणार आहे. तर चला आता पुढच्या लिस्ट व याद्या आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये इकडे बघा आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा व बँकांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आलेल्या माहितीनुसार पुढचा जिल्हा लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 1500 रुपये सोडण्यात येणार आहेत व गॅस सिलेंडरचे 830 रुपये येणार आहेत. आता लक्ष देऊन बघा, आता फक्त थोडासा व्हिडिओ राहिलेला आहे. तुम्ही जर थोड्या काही कारणामुळे आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ जर कट केला व व्हिडिओ बघणं जर सोडून दिलं तर तुमचं नुकसान होऊ शकतं, कारण आता इथून पुढे जर व्हिडिओ पाहिला तर तुमचा मोठा फायदा होणार असून गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील तुम्हाला मिळून जाणार आहेत. त्यासाठी कोणतं काम करायचं ते आता लगेच सांगत आहे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण सांगतो. म्हणजे ऑगस्टचे पण पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होतील व सप्टेंबरचा हप्ता पण एखाद्या वेळेस तुम्हाला लवकर मिळू शकतो. मग आता यासाठी फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर लातूर जिल्ह्यामध्ये 2 लाखाच्या आसपास सर्व बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे वाटप होणार असून या ठिकाणी पूर्णपणे रक्कम आता जमा केली जाणार आहे. या ठिकाणच्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता हप्ता येणार असून काळजी करू नका, कसली चिंता करू नका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे ऑगस्टचे पैसे 1500 आता वितरण करण्यास मान्यता मिळालेली आहे व यासोबत आता कोट्यावधी रुपये गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये लातूर जिल्ह्यामध्ये वाटप करण्यासाठी सरकारने आता परमिशन आदेश देण्यात आलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता काळजी करायची नाहीये. तुमचा गणेश उत्सव हा चांगला गोडच होत जाणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. डायरेक्ट सरकारने मंत्रिमंडळ बैठकीमधून मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी सर्व लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. तर चला आता हप्ता वाटप होणारे पुढचे जिल्हे व पुढच्या कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी हप्ता वाटप होत आहे त्यांची यादी सर्व काय आता जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकता ही यादी आलेली आहे. या ठिकाणी यादीमध्ये सर्व माहिती आलेली असून पहिली यादी आपल्याला बघायला मिळत आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पहिली यादी आलेली असून लाडक्या बहिणींनो आता लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे पैसे वाटप हे सरकारकडून होणार असून यादीमध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही एकदा तपासून घ्या. तुम्हाला सर्व जिल्ह्यांची आता लिस्ट या ठिकाणी झूम करून दाखवणार आहे, म्हणजे एकदम थोडी मोठी करून दाखवतो जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते वाचता येईल. आता फक्त लक्ष देऊन एकदम आता व्हिडिओकडे लक्ष द्या व शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, राहिलेला 2 ते 2.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या यादीमध्ये आता काय आहे, ज्यांचं नाव सरकार घेईल, इकडे बघा या यादीत जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला काय होणार आहे, सर्वात आधी ऑगस्टचे पैसे मिळणार आहेत, म्हणजे इतरांपेक्षा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात हप्ता जमा होईल. त्यानंतर गॅस सिलेंडरच्या आधी जर 830 रुपये मिळत नसतील तर इथून पुढे 100% मिळत जाणार आहेत. हा दुसरा फायदा आहे, त्यासाठी या पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. ही एक पहिली यादी झाली. अशीच एक दुसरी यादी आहे, त्या यादीत जर नाव आलं तर मग तुम्हाला पैसे सर्वात उशिरा मिळू शकतात व फक्त ऑगस्टचा हप्ता मिळू शकतो. त्यामुळे सरकार तुमचं दुसऱ्या यादीत नाव टाकण्यापूर्वी तुम्हीच एक काम करून घ्या, जेणेकरून सरकार काय करेल, तुमचं नाव लगेच पहिल्या यादीमध्ये घेईल व सर्वात आधी ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे 100% तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर चला आता हप्ता वाटप होणार आहे. यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता मिळणार आहे व कोणत्या 6 बँकेत सर्वात आधी रक्कम जमा होत आहे त्यांची यादी आलेली आहे, ती आपण आता बघूयात. तर यामध्ये इकडे बघा, आता पहिला जिल्हा बघितला आपण, त्यामध्ये अमरावती पाहिला आहे. दुसरा जिल्हा पण बघितला, बीड जिल्हा असेल. तिसरा जिल्हा बघितला, अहिल्यादेवी नगर जिल्हा असेल. चौथा जिल्हा बघितला, लातूर जिल्हा असेल. या सर्व काही जिल्ह्यात पैसे पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. अजून 14 जिल्हे आपल्याला बघायला मिळत आहेत, कारण 14 जिल्ह्यामध्ये हप्ता सर्वात आधी वाटप केला जाणार आहे. त्यातील 4 जिल्हे बघितले, आता राहिले 10 जिल्हे. आता पुढचे कोणते 10 जिल्हे आहेत तर चला या ठिकाणी नावं सांगतो. इकडे बघा, यामध्ये पुढील जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. तर आता या नांदेड जिल्ह्यात काय होणार आहे, 80 ते 90 कोटी रुपये सरकारने काय केले, जाहीर केलेत. आता 80 ते 90 कोटी तुम्ही म्हणाल एवढी जास्त रक्कम का, कोट्यावधी रुपये का जाहीर केले, तर त्यांचं मुख्य कारण म्हणजे सरकार आता काय करत आहे, गॅस सिलेंडरचे ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण देणार आहे गॅस सिलेंडरचे 830 रुपये व लाडकी बहीण योजनेचे ऑगस्टच्या हप्त्याचे 1500 रुपये.
ही टोटल रक्कम आता तुमच्या बँक खात्यात सरकार काय करणार आहे, जमा करणार आहे. यामुळे सरकारने जास्त निधी जाहीर केलेला आहे. तर नांदेड जिल्ह्यात देखील आता ही रक्कम पूर्णपणे बहिणीच्या बँक खात्यात जमा होईल, त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारने डायरेक्ट थेट आदेश काढून आता हा निर्णय जाहीर केलेला आहे. तर चला आता अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे बघूयात. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे कोणत्या बँकेत जमा होणार आहेत तर ते म्हणजे पोस्टात. आता पोस्टात जर तुमचं खातं असेल तर दिलासा मिळेल. बऱ्याच जणांचं असतं पोस्टात आता 1500 जमा होतील. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण हे 100% तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. पूर्णपणे रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय हा आता जाहीर झालेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्ह्यात, अजून कोणत्या जिल्ह्यात रक्कम येणार आहे, तर चला ती पण यादी आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्पष्टपणे काय सांगितलं आहे, 1500 ऑगस्ट हप्ता व गॅस सिलेंडर 830 रुपये 14 जिल्ह्यात आदेश मिळालेले असून तात्काळ पैसे वाटपाला सुरुवात सरकार करत आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे बहिणी मागच्या वेळेस नाराज झालेल्या होत्या, त्यांना उशिरा जुलैचा हप्ता मिळालेला होता, त्यामुळे ऑगस्टचा हप्ता सरकारला आता उशिरा द्यायचा नाहीये. आता हा हप्ता तुमच्या बँक खात्यात तात्काळ जमा करण्यात येणार आहे. 14 जिल्ह्यात हे आदेश भेटलेला असून पहिल्या टप्प्यात 14 जिल्ह्यात पैसे जमा होतील, त्यानंतर पुन्हा 16 जिल्ह्यात व उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात शेवटचा टप्पा आहे. तर चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप होत आहे व सरकारने काय निर्णय घेतलेला आहे, तर चला ते पण बघूयात. तर या ठिकाणी बघा, इथे स्पष्टपणे सांगितलं आहे की मुंबईमध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 3 मोठ्या घोषणा सरकारने घेतल्या. सर्वांच्या खात्यात पैसे वाटपाची तयारी पूर्ण झाली. काहींना अधिक रक्कम देखील मिळणार आहे. अखेर सरकारने दिलेला शब्द आता पाळलेला आहे. आता ऑगस्टच्या हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरच्या हप्त्याचे 830 रुपये सरकार सर्वांना देतो म्हटलं होतं, तर त्याचप्रमाणे सरकार आता काम करत असून एक वेळेस जर विचार केला तर काहींना पैसे कमी भेटत होते, पण आता काही होणार नाहीये, कसली अडचण नसून सर्वांच्या बँक खात्यात समान हप्ता येणार आहे. म्हणजे एखाद्याला जर 2 हप्त्याचे 3000 मिळाले तर दुसऱ्याला पण 2 हप्त्याचे 3000 रुपये आता मिळत जाणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, मुंबईतून आता 3 मोठे मंत्रिमंडळ निर्णय झालेले असून यामध्ये आता 6 बँकात सर्वात आधी हप्ता वाटपाच्या सूचना व 14 जिल्ह्यामध्ये पैसे जमा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर चला तुम्हाला ती यादी कोणते जिल्हे आहेत व कोणत्या बँक आहेत आता फक्त एका मिनिटामध्ये सर्व लाईनीमध्ये वाचून दाखवतो. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार असून हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजीच करू नका, कसली चिंता करू नका, पूर्णपणे पैसे हे आता वाटप होणार आहेत. पूर्णपणे रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होणार असून हिंगोली जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यात येणार आहे. 1500 रुपये प्लस 830 रुपये ही टोटल रक्कम 2330 रुपये तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची नाही. आता उर्वरित राहिलेली माहिती आपण पुढे बघणारच आहोत. यामध्ये याद्या देखील सरकारने प्रसिद्ध केलेले असून सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. तर बघू शकता, मंत्रिमंडळ निर्णय झालेला असून पुढे काय सांगितलं आहे तर इकडे बघा, बहिणीपुढे सरकारला अखेर निर्णय घ्यावाच लागला. बहिणीचा अखेर मोठा विजय झालेला असून गणेश उत्सव बहिणीचा आता खूपच गोड होणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता पूर्णपणे रक्कम ही बहिणीच्या बँक खात्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार व कोणत्या बँकेत जमा होणार, पुढचा व्हिडिओ येत आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.